हो, अहो थांबा, कुठं चालले तुम्ही?
या बाबा सध्या तो ये रे, जीव देतो आता.
बाय, काय करा आता या माणसाला? अहो अहो, नका ना जाऊ तिकडं, काला चालले जीव द्यायला?
या बाबा. या बाबा.
अहो पोलीस स्टेशन बाई, अहो थांब.
ये ये बाबा हे.
बाई, काय करावं या माणसाला?
आई.
अहो विहिरीत का जीव देऊ राहिले? हा, त्याच्यापेक्षा पोलीस स्टेशनला जाऊ ना, कंप्लेंट देऊ ना.
मग आता काय करू? आई, अगं आता काय सांगू तुला.
हा हा?
अगं त्या सुंदरीनं डायरेक्ट डोळाच काढून घेतला भावाला.
अहो काढू दे ना डोळा, डोळा काढला मग काय विहिरीत जीव द्यायचा का?
हं, हं.
चला ना, तुम्ही चला ना, तिच्याकडे पाहते ना मी.
मग आता एक एक डोळ्याने राव पाहू का आता? हं, हं, हं.
हा, माझ्या नवऱ्याचा डोळा काढी ती काय? हा,
ते शिरप्याने खाली टाकलं. शिरप्याने मला खाली टाकलं, तिला असं डायरेक्ट डोळ्यात बोटं घातलं, काढूनच घातला.
तो मेला लय माजला आणि ती लय माजली, यांचा आहे ना माझाच उतरविते मी आता.
हं? हं, हं.
तुम्ही पोलीस स्टेशनला चला. विहिरीत काला तुम्ही जीव दिला होता, त्यांच्या मनाजोगं होईल.
आई
मा कुकू पुसल ना आयुष्याचं.
आई,
हा, मला कुणी राहील का? हा,
तरी म्हणलं ते बांधावर बांध जाऊ नको ग. मा तो मुळे झालं हे सगळं, तो मुळे.
अहो त्यांचं रोजच झालं, रोजच झालं. कोणामुळे म्हणजे मामुळे झालं का? हा,
तूच भांडती त्याच्याशी सारखी, तरी मी तुला म्हणत होतो मला एवढी ताकद नाही ग भांडायला.
तुम्हाला तरी म्हणले त्याच्या शेजारची जमीन ओपून टाका, ते दोघं नवरा बायको लय खडूस आहे, पण तुम्ही म्हणलं नाही वापायची.
हं? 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 अरे तुला, अगं तो का ताकद आहे, तो तिला दपा दपा आणला असतं दोघायला.
घ्या आता. नाही नाही, मी हाणलं म्हणजे त्याचा हात मोडलाय मी, तुम्हाला माहिती आहे का?
हा? हं? मला नाही माहिती.
हा, असा धरला आणि असा कडकड हडक वाजला.
हं?
हा, मग मोडलाच असेल मला माहिती.
हा का, मग मा नको ना मोडू आता. हं?
हा, माझ्या नवऱ्याचा डोळा काढी ती काय?
हा? हं?
हा, आता तुला आयुष्याचा तो नवऱ्याचा हात मोडून टाकला, कशी काम करती जमिनीत पाहते ना आता तो. हा चला, जीव काला एका बाईसाठी जीव देऊ राहिले का?
का देव जीव जाऊ बरं ते. अरे अरे पण लोक काय म्हणतील मला?
हा, तुम्ही काय बांगड्या भरल्या का?
त्या शिरप्याच्या बाईक लोक जगात नाव काय म्हणते निघाल भावाला माहिती का?
निघा. काय?
त्या शिरप्याच्या बायकोनं बाब्याचा डोळाच घेतला ओढून बसशील.
हा, लोक म्हणतील ना बाबाच्या बायकोनी शिरप्याचा हात काढून घेतला, मला नावाची शांती म्हणते.
नाही. माणसं असं ना,
वा रे वा, लय जोरात हात मोडेल मी त्याच्यावाला.
त्याचा हात नव्हता काढायला लागत का तो?
मग मग काय काढायला लागतो?
ते दुसरं काढायला लागत होत तसं.
चला पोलीस स्टेशनला चला, तिला पाहते तिच्याकडे मी.
आई.
आईला पोरांनी ना कार्ट्यानी डोंगरे फावार म्हणलो. आमची भावंदरी आली नालायकपणाची, तिच्या आईला त्याच्या ते पोरांचं लक्ष नाही. जगाव का मरवाची गमत झाली. लईच बेकार कार्टे आईला सारख्या गावात जुगार खेळाय पळत आहे. इकडे इकडे बापाची हाल चालली.
अहो मी काय म्हणते,
काय म्हणते?
तो बाबूराव जीव द्यायला गेला विहिरीमध्ये भानगडीवरून, आपल्या भानगडी झाल्या ना त्याच्यावरून.
का बरं? शांतीने मग हात मोडून देतो तो.
हा मग चला आपण कंप्लेंट देऊन टाकू पोलिसाकडे, म्हणजे आपल्यावर येणार नाही.
अगं तो लय बायकोच्या पदराआड लपणारा माणूस आहे.
चला पटकन. हा
तो काय जीव देईन आणि मला ज्याला पाटील. वडू नको मला, वडू नको, वडू नको.
हा, नाही पटकन चला मग आपण त्याच्या आधी कंप्लेंट देऊन टाकू.
हा जातो ना. नाही देऊन टाकून. अरे आपल्या का,
गेला बिला जर ना तर आपल्यावरच येईल बाई ते डोस.
अरे माकडे मोठा पुरावा आहे.
मग आपल्या त्याच्याच भानगडी वळले वावरामध्ये.
ये शांतीनं दगड टाकेले, शांतीनं दगड टाकेले, थोरली भाऊज आहे म्हणून मी तिला सोडून दिले आणि तिच्या ठोकून देतो आता, ठोकून देतो.
हम्म. हा मग चला पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला चला गपचित, चला पटकन.
हा चल चल.
हॅलो हवालदार हजेरीवर का, त्यांना समोर उभे करा आज. हां, लवकर या. हॅलो, हां पोलीस स्टेशन. हां, जे काही तक्रार असेल ती फोनवरती नका बोलू तुम्ही, ताबडतोब पोलीस स्टेशनला या. मी आहे इथेच आहे, 15-20 मिनटं. हां, या या.
नमस्कार हो लपडे साहेब.
हां नमस्कार, बोल.
तुम्हीच ना लपडे साहेब?
हां बोला, या इकडे समोर या ना.
मी काय म्हणतो, आमचं लिहून घ्या ना.
हां, पहिलं झालं काय ते सांगा मला सविस्तर.
अहो ईदभर बांधावरून, ईदभर बांधावरून मारामारी झाल्या आमच्या
हां, हिनभर काय ते?
बांधावरून ईद.
अच्छा, बांधावरून, बांधावरून दगडे.
ईद बर बांधा असं
अच्छा अच्छा.
ते आमच्या भाऊजाईनं जसं दगड उचलला तसं मावल्या खम हातावर टाक.
हातावरच टाकला, एवढा मोठा हात मोडून ठेवला,
अरे बापरे, खूपच लागलेलं दिसते.
8 टाचे पडले साहेब.
अच्छा अच्छा. नाही, कधी झालं हे?
आता काल झालं काल.
अच्छा, नाही
तर मी धरला होता दम, तुम्ही विचार करा बरं, एवढा माणूस आदू झालाय
नाही नाही, ते दिसतंच आहे.
तुकडा पडेल डायरेक्ट,
असं असं लोंबतंय डायरेक्ट.
ठीक आहे ठीक आहे, मला केस सांगा तुमची, काय काय झालं ते. नाव सांगा पहिलं सगळ्यात तुमचं.
शिरपतराव येडी फेरी.
शिरपतराव हिंडफिरे.
हां,
हां बोला, काय झालेलं आहे नेमकं?
अहो बांधावर मारामारी झालं आमच्या घरगुती, भाऊजाईनं मारलं.
कोणी कोणी मारलं ते? अच्छा, भाऊजाईचं नाव सांगा. नाव?
तिचं शांताबाई बाबराव येडी फेरी.
शांताबाई बाबूराव हिंडफिरे.
हां, बांधावरून झाला.
ठीक आहे, कशावरून वाद झाले ते तुमचे? बांधावरून. ठीक आहे. किती वाजताची घटना आहे?
रात्री काल साधारणतः 5 वाजताची घटना.
अच्छा, 5 वाजता घडले.
तर मी येणार होतो पण मग दवाखान्यामध्ये होतो ना, तर त्याच्यामुळे ना इकडं 8 टाचे पड.
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, चाल चाल. एक काम करा, नंबर द्या मला त्यांचा लगेच.
कोणता ये ना, 9657.
ते शांता. 9657. हॅलो, शांता, शांता हिंडफिरे.
हॅलो, हो बोलते, कोण आहे?
हां, मी पोलीस बोलतोय.
हा हा, बोला ना साहेब.
हां, एक काम करा तुम्ही, काळा चौकी पोलीस चौकीला या ताबडतोब.
हो आम्ही येऊच राहिलोय बर का.
लगेच या, लगेच या.
हो.
येत आहेत ते, तुम्ही जरा बसून घ्या, येतात.
लपडे साहेब तुम्हाला सांगू का, तुम्हाला सांगतो बघा लपडे साहेब.
हां, तुम्ही इथं बसा ना.
अहो बसताच येत नाही ना, ऐका ना.
पडाल त्यांच्यावर.
हां
या बाई इथे बी ते त्या बाईनं इकडे टाकलं, त्या नवऱ्यानं मावलं टिंगार जोडलं.
हां,
टिंगार तुम्ही सोडून पाहत का लाल व्हायला मागून.
ठीक आहे, ते आपण बघू ते. हे बघा, तुम्ही कंप्लेंट द्यायला आले का हे तमाशा दाखवायला आले तिथं?
नाही नाही, तुम्हाला दाखवा बाई ना, तक्रार तर दाखवा बाई ना, किती किती लागेल.
हां, नाही मला दिसले, मी सगळे रिपोर्ट मागून गेल तुमच्याकडून हॉस्पिटलचे.
हा चालेल. या बा हिची सोय होती हो, हिची सोय करतो कसं ते, हिची सोय व्हायना ना.
हां, हे बघा, हे फालतू चाळे ना इथं दाखवायचे ना, समजलं?
अहो पण तुम्हाला दिसतं का नाही, कसं काय करणार आहे?
हे पोलीस चौकी आहे. मग ते तुम्ही नंतर बघा ना, कोण नर्स ठेवा तिथे, पण तुम्ही इथं शांत उभं राहा.
घबरा घबरा, ते आपले केस घेणार नाही बरं का, असं काही काही चावड्या.
ग बसा.
किती चाळे करतात नाटकं.
साहेब, आलो आम्ही, आम्हाला पण कंप्लेंट द्यायची.
कोण शांता हिंडफिरे?
हो हो हो.
माझ्याकडे कंप्लेंट आलेली आहे तुमच्याविषयी.
कोणाची कंप्लेंट आली?
आमची कंप्लीट घ्या ना.
हे काय शिरपतराव हिंडफिरे, हात मोडला तुम्ही.
थांबा हो 2 मिनिटं. हा हा, म्हणजे करून हो ना, चोर तर चोर वरून शिरजोर. हा,
नाही पण मला सविस्तर सांगा, हात मोडायचं कारण काय, का मोडला तुम्ही?
आम्ही तुमच्या पोलीस स्टेशनला आम्हीच पहिल्यांदा येत होतो, पण हा मानोरा या सटवी पायी मानोरा जीव
हा
आई
द्या.
हो,
चाबरी.
हा साहेब, यांच्या पायी मानावरा मरायला चालला होता, हिरीत जीव द्यायला.
शब्द शब्द जपून वापरा, तुम्ही पोलीस स्टेशनला आहात.
इकडं आणलं मी पोलीस स्टेशनला, म्हणले तिकडे चला कंप्लेंट देऊ आपण.
हा मग तुम्हाला
हे आमच्या आधी येऊन टपले.
साहेब येर मी खांदले त्याला देव खोत नाही म्हणतो माहेरी जीव द्यायला चालला होता.
हाय, तो हिरीत नव्हता चालाय बा, इड वाद घालायचं नाही, इड आम्ही कंप्लेंट द्यायला आलोय.
वाद घालण्यासाठी इथं बोलवलं नाही, समजलं?
हा
आधी वाद घालायच्या आधी पोलीस स्टेशनला यायचं ना तुम्ही.
साहेब, आमची कंप्लेंट लिहून घ्या. मानावराचा आयुष्याचा डोळा गेलाय, या बाई या भवानीनी काढलाय.
ह्या बाई, ही भवानी ना चांगली
हे शब्द हो,
हा
नाही, उभी पेटून जाते, हिला बरं दिसत नाही आमचं.
हे शब्द असे इथं चालणार नाही बरं का मॅडम.
साहेब त्याचा डोळा गेला, त्याला बकराचा डोळा बसतोय, मग हात गेला, याचं काय करायचं?
मग तुकडा पडला हाताचा, हिला मारायला लाज नाही वाटली?
हा
तुम्ही हात उचलायला नव्हता पाहिजे इथे.
मग
अहो अहो, हात नस काय बोलत तुम्ही साहेब? तर मी हात उचलायला नव्हता पाहिजे आणि त्यांनी माझ्या नवऱ्याचा डोळा काढला, ते चाललं का तुम्हाला?
मग इथं पोलीस चौकी नव्हती का तुम्हाला? तुम्ही आवाज चढून बोलू नका, आधी सांगतोय.
हा अहो तुम्ही काय बोलू राहिले पोलीस?
तुम्ही कोणाशी बोलता एवढं भान ठेवा जरा.
हा म्हणजे ते आधी आले म्हणजे तुम्ही त्यांची बाजू घेऊन राहिले का?
मी कोणाचीच बाजू
मग
साहेब पण आमची गेला
घेत नाहीये.
हा आमची कंप्लेंट घ्या ना मग,
मार काय आयुष्याचा आयुष्याचा डोळा गेला.
तुम्ही शांतपणाने
या
तो गुन्हा
बोला.
या सटवीला काढला बा, हे बा
केला डोळा
साहेब साहेब काय भाऊ ठोकून द्या, त्याच्या ठोकून द्या, द्या ठोकून
असे बोट घातले काढून घेतला.
ठोकून द्या म्हण.
तिच्या, द्या ठोकून तिच्या,
कुठं ठोकून द्या, कुठं
कोण कोणाच्या हा
खोटं द्या ठोकून द्या.
हो ते माझं काम आहे, समजलं ना?
हे बाय
काय करायचं काय नाही ते जे होईल ते कायद्याने होईल.
हा हे शब्द तुम्हाला चालता का यांचे? हा मी मोठ्या
शिरप्या,
तुम्ही शांततेत घ्या.
साहेबाकडे जाते. हो आपण मोठ्या साहेबांकडे जाऊ. हा नाही तुम्हाला कंप्लेंट घ्यायची?
मी एसपी का जाईल डायरेक्ट
तू शांत बसतो का?
हा कंप्लेंट नाही घ्यायची का आमची?
का? एसपी का जाईल मी?
शांत बसतो का तू?
ओ तुम्ही कोणाकडे पण जा, आवाज जरा खालती करून बोला.
हा,
दादा तुमचं नाव काय आहे? येऊन घ्या, माझ्या नवऱ्याचा डोळा काढला.
मग ते शांतपणे बोला ना, तुम्ही आवाज चढवून नका बोलू.
आपण डवळे एसपी का जाऊ, डवळे एसपी का.
ग बसाव.
हा
हा घ्या लिहून.
हा
लपडे साहेब आमचं आधी लिहून घ्या बघा.
हे इथेच ठेवा, ते मी बघतो काय. बोला शांताजी, सांगा तुमची कंप्लेंट.
या बा साहेब, काही नाही, त्यांची ना आमचा मेंढाला मेंढ आहे.
हा
हा बांधावरूनही नाही, हे दोघं नवरा बायको नेहमी आमच्याशी भांडत राहत्या, तरी आम्ही माघार घेऊन टाकीतो, तरी आम्ही पोलीस स्टेशनला आलो नाही, कोर्टात गेलो नाही, आम्ही सहन करीत होतो.
हा अच्छा, हा हा
माघार घेतली म्हणून हात तोडला तो.
हे लोक आमच्यावर अन्याय करीत आहे.
एक एकाची कंप्लेंट घेऊ द्या मला, एक एकाची.
लय डोक्यात जाऊ.
पाहिलं का तुमच्या पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा कशी वागू राहिली?
तुमच्या बायकोला जरा सांगा.
नाही तिथं टेन्शन आलं, तिला टेन्शन आलं.
हा
हा टेन्शन आलं तर तिकडे जाय ना, जीव दे ना म्हणा.
तुम्ही कंप्लेंट देताय का हाकलू तुम्हाला इथून?
शांत मी बसतो खाली, मला उभंच राहावं ना.
खाली बसाव तुम्ही. हा मानावरा चक्कर येऊन पडला.
हे काय वाड्या
नाही नाही, मानावरा मेला असता तर काय यांनी भरून दिला असता काय? हा हा नवरा पाहून देणार तू कोण आहे रे?
तुला दुसरा नवरा करून दिला असता बरं हाताचं काय?
हा तू कोण आहे मला नवरा पाहून देणारा? मी माझी मी भक्कम आहे.
साहेब समजून सांगा बघा.
साहेब माझी कंप्लेंट लिहून घ्या आणि नीट बोलायला सांगा त्यांना.
तुम्ही कंप्लेंट लिहून द्या, मी घालतो बरोबर कसं करायचं ते.
हा जर नीट नाही बोलले ना मी मोठ्या साहेबाकडे जाईल सांगून ठेवते. हा
डोक्यातच घालेल.
ए इथं नको भांडणं करू, जाऊन दे.
हा घाल ना घाल.
हो हो हिंडफिरे, हे घुसव का पाठीमागून तुमच्या?
लय दुखतो.
हिंडफिरे, हे तुमचं घर नाहीये, पोलीस
अहो
हाय.
स्टेशनला आलाय तुम्ही इथे.
हा का म्हणजे तिथे बसतो का?
मग घरीदारी सारखं पोलीस स्टेशन आहे, कळत नाही का रताळ्या?
मॅडम सांगा तुमची जे काय कंप्लेंट आहे फटाफट, एकेकाने बोला, मध्ये कोणी बोलायचं नाही.
हा हा
काय तिच्याकडे सांगायला?
या बा,
हा सांगा.
आमच्या जमिनीवर वाद झाले, त्या वादामध्ये ना ह्या बाईनी माझ्या नवऱ्याचा डोळा काढून घेतलाय.
हा हा
माझं नाव शांताबाऊ हिंडफिरे आणि यांचं बाबराव कारभारी हिंडफिरे.
हा शांताबाई हिंडफिरे,
हा, माझ्या नवऱ्याला बेदम मारहाण केली त्यांनी आणि त्याचा डोळा काढून घेतलाय.
बाबूराव कारभारी हिंडफिरे. ठीक आहे. ही घटना किती वाजता आणि कधी घडली?
हा,
दुपारी 11 वाजता.
ही घटना आम्ही मळ्यामध्ये गेलो घरून जेवण खावण करून 11 साडे 11च्या दरम्यान आहे ना, हे दोघं तिथंच होते आधी.
हा अच्छा हा हम्म
फक्त आमचं थोडं पाणी यांच्या वावरात गेलं, त्याच्यावरून यांनी कर केला. हा, 11 वाजेला घटना घडली.
अच्छा. पण मुद्दा काय समजला नाही व्यवस्थित मला.
साहेब तुम्हाला सांगू का कोण सण करणार आहे?
एकदा मला यांचं घेऊ द्या जे काय आहे ते कंप्लेंट.
अहो काहीच नाही साहेब, नुसतं त्यांच्या आहे ना गावामध्ये थोडस आमचं पाणी गेलं, बांध फुटला.
हा फक्त पाणी पाणी गेलं म्हणून एवढा मोठा झगडा झाला.
हा हा, मी मा नवऱ्यालाच बोलले का तो पाणी काला सोडलं तिच्या वावरामध्ये, त्याच्यावरून आमचे वाद झाले. तर त्याच्यावरून ही बाई आहे ना लगेच मारायला धावायला लागली आणि त्याच्यावरून सगळं भांडण पेटलं.
या क्षुल्लक गोष्टीवरून डोळे फोडले ना हात तोडले.
शिल्लक गोष्टीवरून नाही.
हो
हिना काय केलं, कवळे डोंगळे आहे ना माझे,
शांती लय आगू राहिली.
हा
माझे कवळे डोंगळे खुडून मा बांधावर फेकून दिले.
तू गाप का तुला नाही सांगते साहेब जाऊ ना
या बाय हिचे
हे घालल बर का, टायर मध्ये घालल मी, सांगून ठेवतोय.
साहेब, म्या साहेब ही बाई पूर्ण खोटं बोलू राहिली, हिचे
हा
हा मग खोटं बोल राहिली.
डोंगळे म्या खुडेल नाही. हा
माय कवळे डोंगळे तोडून आणि ब्याला धरायची होती मला.
ऐ तोय डोंगळ्याला काडी लाव ना.
हे कळत का तुला काही?
ओ ओ साहेब, ओ ओ साहेब,
हा, मा घरी मरणाचे डोंगळे करेले म्या माय वावरामध्ये.
हा हा
मा हात गेला तर जाऊन दे, त्याचा डोळा गेला तर जाऊन दे, पण त्याच्या बायकोने किती कोड केली.
काय केलं म्या?
मा बायकोच्या टिंगराला झोपली मारामारी मध्ये.
हे बघा पद्धतशीर आहे ना तुम्हाला मी, नाहीतर मी कोर्टात खेचल, डायरेक्ट कोर्टात
कधी झोमले हो?
ओ साहेब,
दाखवा मला, दाखवा.
केस हे करेल मग.
ओ साहेब, माझा हात मोडला तर मोडते, त्याचा डोळा केला आम्ही भाऊ भाऊ आहे, आम्ही कधी एक होणार.
हा हा
ही जशी जरी धावली ना डायरेक्ट मा बायकोच्या टिंगराला चावली. आता ते दाखवायची वस्तू का ती?
अहो तुम्ही सांगा साहेब, या असं गाण्याला सांगा त्या का कधी चावले टिंगराला? का ग सांग ना नवऱ्याला खोटं नाटक सांगत
बरोबर आहे, खोटं
एवढले दात लागले, एवढले दात
हा,
बोलतो.
लागले ती
दाखव ना, दाखव साहेबांना.
तुमचे हे घाणेरडं ऐकायला
कस काय दाखवू
हा
मी इथं
मी अवघड
मग
बसलेलो नाही.
ठिकाणी? कस काय दाखवू का?
मग साहेबांना दाखव ना, खरं का खोटं कळेल ना लगेच.
ओ शांत बसा.
डोक्यात दगडच घालीन चालेल.
हा हा पाहिलं का साहेब?
ओय, जवाय मा दुसरा गेला चालायला.
हा हो तुम्ही गबासा
ओ
हा लय आगो
गबासा, एवढं मानावर
टायर मध्ये घालू का?
राहिली, लय आगो राहिली शांती,
तू गपचीत बस बुट्ट्या.
हा थांबा डॉक्टर जाऊ आपण.
टायर मध्ये घालू, टायर मध्ये.
लय आगो राहिली.
हो अहो मानावरा आजारी झाला ना, तुम्ही त्यालाच टायर मध्ये घालू.
आता मारायला तर धावले होते, टायर मध्ये टाकू का उलटा करून?
हा मग त्याच्या बायको अन्याय होत असल्या तो कसं सहन करील?
पद्धत काही धावायची इकडं पोलीस स्टेशनला
हा
हे बघा तुम्ही मिटवून घ्या शांतपणे जे
बाई माणसावर.
हे काटे घेऊन उभे राहते ते चालतं का साहेब?
काय आहे ते.
एका ठोक्यात काम करून टाकी.
हा म्हणजे आम्ही नवरा बायको गरीब झालो म्हणजे तुम्ही काय करशाल का?
काय करशील म्हणजे तू अवघड ठिकाणी चावशील मला.
हा घालू का बांबू घालू इथून?
तर बांबू काय घालतं?
हा मग तुम्हाला समजत नाही कोणासमोर बोलताय ते?
नाही त्याच्या खुटी ठोका, खुटी ठोका,
जा जा त्यांना गोळ्या चालू आहे, गोळ्या चालू आहे येडपटाच्या.
हा यांना लगेच घेऊन जा घरी, लगेच घेऊन जा.
हा येडपटाच्या गोळ्या चालू आहे. जाऊ द्या साहेब, माफ करा.
हा पाहिलं का, स्वतःच्या स्वतःच्या तोंडाने कबूल झाली.
येड्याच्या गोळ्या चालू आहे.
स्वतःचा येडा नवरा आहे म्हणून का दुसऱ्याला मारायला सोडला काय?
वांड्यातच घाली तुझ्या.
हा नाही नाही, मारायला सोडला दुसऱ्याला.
हे बघा त्यांना घेऊन जा घरी, मी मिटवतो जे काय ते.
हा पोळ तिकडे नेऊन, या पोळाला तिकडे नेऊन गाडायचं ना.
बरं मी काय होतं साहेब,
इथून कुठं आहे?
माणसाला
कट करून टाकल बरं का मी इथून, आधी सांगतोय.
येडं धामानी का नाही आहे?
निघा घरी तुम्ही इथून.
साहेब घेतली का आमची कंप्लेंट?
हो मी घेतलेली आहे, तुम्ही या.
हा दे, हा सही करते मी त्याच्यावर.
ये नाही शिका आम्हाला.
एनओसी देतो मी.
मला पहिले दवाखान्यात जायचं, मला लय त्रास होऊ राहिला.
आणि अबा साहेब, 2 दिवसाच्या आत जर आमच्या याला न्याय नाही भेटला नाही
हे काय ही एनओसी तुमची,
जाऊ दे, गेला तर दुसरा करून देऊ तुला.
ना, न्याय नाही भेटला तर मी मोठ्या साहेबाकडे जाईल सांगते.
आपल्याला
हा
हा
पोच दिली त्यांनी.
हा, सगळ्यांना कामाला लावून देते मी.
हा.
हा मला
हा नवरदेव पाल लाव कामाला सगळ्याला.
तो चष्मा द्या इथे.
नावाची शांती म्हणते आणि तो आकडे
तुमचं
मॅडम हो हे काय चालू आहे नखरे?
तर पाहतेच ग मी. हा
काय
चष्मा घातलाय, टाकू का आतमध्ये?
ते माझा चष्मा
कोणाचा
माझा चष्मा
फोडला तिला, माझा चष्मा फोडला आज.
नाही, आमचा असाच आहे ना, तसं नाही, आमचा असाच आहे ना नंबराचा, म्हणून त्यांना वाटलं माझं.
टाकू का आतमध्ये? लगेच लगेच घेऊन जा, माझ्या डोळ्यासमोर नाही पाहिजे.
बरं मी काय म्हणतो साहेब, ऐक ना, ऐका ना, ऐका ना, थांब थांब.
तुम्ही कोणाच्या खांद्यावर आठवताय? हा
मी काय म्हणतो, 15 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा देऊन टाकतो, पण त्यांचा कुचच वाढ
आम्ही का घुस घ्यायला बसलो का इथं? हा
देऊ का आणून पाठीवर?
तुम्ही यांना काढा इथून माझ्या डोळ्यासमोरून.
येडपट अरे इकडे एक इकडे पल्ल्याचा वंदावाची
जाता जाता एक ठोक्यात टाकून जात होता मला.
तू अंगाला तर हात लाव, तू हात लाव.
याला कसं काढून ठेवलं काय माहिती आईनं.
तो इकडे पोलीस स्टेशन मध्ये जर नाही दुसरा तंगड काढील तर मी नावाची
डोकं लावायला धंदा.
बरं हे बघा, मी तुम्हाला पावती दिलेली आहे,
शांती नाही.
ए गप.
तुम्ही निघा आता. पावती घ्या. ठीक आहे,
मी काय म्हणतो, पुढे त्यांना म्हणा तक्रार करू नका,
ते माझं मी बघेल, तुम्ही निघा इथून ताबडतोब.
नाही तर मी ठोकून टाकेन, ठोकून.
मॅडम या तुम्ही.
आता एक डोळा काढला, पुढच्या वेळा दोन्ही डोळे काढून टाकीन मी.
याच्या पुढं
तो नवऱ्याचे तर सगळंच काढीते मी आता.
कायद्यामध्ये बसत नाही बरं का या
हा
हा
सगळ्या गोष्टी.
दादा
या भानगडी ना करायचे नाही. हिनं डोंगळे तोडले माझे, कवळे डोंगळे.
शेते शेते तुझ्या नवऱ्याला सांभाळ का, तुझ्या नवऱ्याला नाही तर धरू धरू वाढीन मी त्याचं लाभरावानी.
हे बघा जे काय याच्या पुढे होईल ना ते इथं. हो मॅडम यांना घेऊन जा ताबडतोब, ताबडतोब घेऊन जा.
पाहिलं का दादा किती घाणेरडं बोलू राहिले.
आता आहे ना भांडणं करायचे नाही, डायरेक्ट कोर्टात भेटायचं, समजलं?
ते
मी नोटीस पाठवतो दोघांना.
चालेल चल,
चला निघा. या शांता मॅडम या.
दादा आम्हाला मेडिकलला जायचंय दवाखान्यात.
हा जाऊन या, मेडिकल करा, सगळं करा, आणि सगळे जे बिल वगैरे आहे ना सगळं माझ्या रिपोर्ट घेऊन या.
हा हा
सर्टिफिकेट देऊ का आणून तुम्हाला दादा?
हा तुम्ही पण रिपोर्ट घेऊन या सगळे.
हा
आता सारखं दवाखान्यात
सर्टिफिकेट लागेल ना ग.
हो
जातो.
चला.
या तुम्ही.
अशी तीच नखरे दाखविनी.
नाही नाही मी बघतो या. काय केसेस घेऊन येतात, आधी हात पाय तोडून घेतात, नंतर पोलीस चौकीत येतात. असले नमुने मी पहिल्यांदाच पाहिले इथं.